मंगलप्रसंगी वधूने घ्यावयाच्या 50 उखाण्यांची सरबराई, नाविन्यपूर्ण, कल्पक, लक्षात ठेवायला सहज व सोपे. ओके. गजाननाची कृपा, गुरूंचा आशीर्वाद, रावांचे नाव घ्यायला आज करते सुरुवात. सासूबाई आहेत प्रेमळ, जाऊबाई आहेत हौशी, रावांचे नाव घेते लग्नाच्या दिवशी. सुवर्णाची अंगठी, रुप्याचे पैंजण, रावांचे नाव घेते ऐका सारेजण. सासरचे निरांजन, माहेरची फुलवात, रावांचे नाव घेण्यास करते सुरुवात. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. रुक्मिणीने पण केला कृष्णालाच वरीन, रावांच्या साथीने आदर्श संसार करीन. शिंपल्यात सापडले माणिक मोती, रावांच्या जीवनात मी झाले सारथी. आकाशाच्या अंगणात ब्रह्मा, विष्णू आणि महेश, रावांचे नाव घेऊन करते हो गृहप्रवेश. सुगंधात न्हाल्या दिशा धुंद धाई, हळूच रावांचं नाव माझ्या ओठी येई. पित्याचे कर्तव्य संपले, कर्तव्याला माझ्या सुरुवात. रावांचे सहकार्य लाभो माझ्या भावी जीवनात. मनाच्या वृंदावनात आनंद डोलते भावनेची तुळस, रावांच्या साथीने संसार मंदिरावर सुखाचा कळस. रुप्याच्या वाटीत सोन्याचा चमचा, रावांचे नाव घेते मिळो आशीर्वाद तुमचा. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलतीची इच्छा, रावांच्या संसारी मिळो सर्वांच्या शुभेच्छा. सर्वांना नमस्कारासाठी जोडते मी हात, रावांचे नाव घेते पण सोडा माझी वाट. जडावाचे मंगळसूत्र सोन्याने मढविले, रावांच्या नावाकरिता एवढे का अडविले? माहेरच्या ओढीने डोळे येतात भरून, रावांच्या संसारात मन येते वळून. लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी. संसाररूपी कादंबरीचे उघडले पहिले पान, रावांचे नाव घेऊन राखते तुमचा मान.
लक्ष्मी शोभते दागदागिन्यांनी, विद्या शोभते विनयाने, रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाने. नाव घ्या नाव घ्या आग्रह असतो सर्वांचा, रावांचे नाव असते ओठावर पण प्रश्न असतो उखाण्याचा. शब्द तिथे नाद, कवी तेथे कविता, रावांची जोड जणू सागर आणि सरिता. मातृत्वाच्या मांगल्याने मन मोहित होते, रावांचा प्रीतिठेवा प्राणपणाने जपते. संसाराच्या सागरात पती पत्नी नावाडी, रावांच्या सहवासात लागेल संसाराची गोडी. पदस्पर्शाने लवंडते उंबरठ्यावरील माप, रावांची भाग्यपत्नी म्हणून गृहप्रवेश करते आज. फुलात फूल जाईचे फूल, रावांनी घातली मला भूल. आई वडिलांच्या आशीर्वादाने आला भाग्याचा दिवस, राव पती मिळावे म्हणून कुलदैवतेला केला नवस. लाल चुटूक मेहंदी हिरवागार चुडा, रावासाठी जीव झाला माझा वेडा. उंबरठ्यावरचे माप पायाने लोटते, रावांचा सहवास जन्मभर मागते. आई बाबा मान्यवर आशीर्वाद द्यावा, रावांचा सहवास जन्मभर लाभावा. रावांच्या बरोबर जाताना मन गेले गांगरून, आई बाबांच्या आशीर्वादाची शाल घेते पांघरून. कस्तुरीचा सुवास दरवळतो रानात, रावांचे नाव घुमे माझ्या मनात. पूजेच्या साहित्यात उदबत्तीचा पुडा, रावांच्या नावाने भरला सौभाग्याचा चुडा. गानकोकिळा बालगंधर्व गाती सुरात, रावांचे नाव घेते यांच्या घरात. सोन्याचं मंगळसूत्र सोनारानं घडवलं, रावांचे नाव घेते मैत्रिणीनं अडवलं. भ्रमराच्या गुंजारवे मुग्ध झाली कमलिनी, रावांची पत्नी झाले आजच्या शुभदिनी. लग्नासारख्या गोडदिनी आज्ञा मोडून कशी रुसू, रावांचा घास घेताना मला येई गोड हसू. माहेरचे दिवस पाखरासारखे उडाले, स्मृती ठेवा त्यांचा घेऊन रावांच्या घरी आज आले. हिरव्या हिरव्या रानात मोहक पिवळी फुले, रावांचे नाव घेता मन हिंदोळ्यावर डोलले. अश्रुपूर्ण नेत्रांनी माहेरचा निरोप घेते, रावांच्या बरोबर मी गृहप्रवेश करते. नीलवर्णी आकाशात चमकतात तारे, रावांचं नाव घेते लक्ष द्या सारे. स्वाती नक्षत्रातील थेंबाचे शिंपल्यात होतात मोती, रावांच्या संगतीत उजळल्या जीवनज्योती. प्रतिभेचा आविष्कार म्हणजे काव्य, रावांच्या सहवासात माझे भवितव्य.
साता समुद्रापलीकडे कृष्ण वाजवितो बासरी, रावांच्या संसारात सुखी आहे सासरी. कोजागिरी पौर्णिमा आणि शरदाचे चांदणे, राव आहेत सर्वात देखणे. पारिजातकाचे फूल म्हणजे सात्विक सौंदर्याचे प्रतीक. थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने लाभले रावासारखे पती. साता समुद्रापलीकडे राधाकृष्णांचा खेळ, रावाच्या संसारात बसला माझा मेळ. वर्षा ऋतूच्या आगमनाने धरती होते हासरी, रावांचे नाव घेते मी नवपरिणता लाजरी. नीलवर्णी आकाशात चमकतात शशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. बाल्य गेले माता पित्यांच्या पंखाखाली, तारुण्याच्या वाटेवर मिळाली मैत्रीची साथ. संसाराच्या वळणावर मिळाला रावांचा प्रेमळ हात. गरिबीची करू नये निंदा, श्रीमंतीचा करू नये गर्व, रावांच्या नावावरी अर्पिले जीवन सर्व. ओके, धन्यवाद.